अंबरनाथ हे ऐतिहासिक, सामाजिक आणि सांस्कृतिक वारसा जपत आलेलं शहर आहे. या शहरात साजरा करूया न भूतो न भविष्यती असा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल. संगीत, चित्रकला आणि खाद्य संस्कृती यांचा अद्भुत मिलाप. प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कलाकार. एकोणतीस फेब्रुवारी मैथिली ठाकूर, एक मार्च अभिजित भट्टाचार्य आणि साधना सरगम, दोन मार्च पद्मश्री कैलाश खेर आणि तीन मार्च सोनू निगम यांची कला अनुभवण्याची सुवर्ण संधी. सुप्रसिद्ध चित्रकार शशिकांत धोत्रे यांची भव्य आर्ट गॅलरी, ख्यातनाम चित्रकार यांचं एक्झिबिशन आणि लाईव्ह आर्ट कॅम्प. स्थानिक आणि युवा कलाकारांसाठी खास रंगमंच. अनुभवा विविध खाद्यपदार्थांची रेलचेल एक्सक्लुझिव्ह फूड कोर्टमध्ये आणि त्यासह भव्य राम मंदिराच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. चला तर मग या न भूतो न भविष्यती अशा आर्ट फेस्टिवलचा एक भाग होऊया. शिवमंदिर आर्ट फेस्टिवल दोन हजार चोवीस, अंबरनाथ. निमंत्रक माननीय डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, खासदार, कल्याण लोकसभा. अनुभवा कलेचा मंगल सोहळा.